रुद्रचं एका केस संदर्भात काम होतं, त्यामुळे भक्तीला घरी सोडून तो वृंदाला घेऊन पुढे निघाला. भक्ती म्हणजे तुफान मेल आहे एकदम, रुद्र हसत म्हणाला. हो ना, सारखं ओरडावं लागतं तिला, पण मनाने एकदम साफ आहे ती. कुणालाही मदत हवी असेल ना, कसलाही विचार न करता धावेल ती. हां, पण पंगा घेतला ना तर मात्र त्या माणसाचं काही खरं नाही. माझी बेस्टी आहे ती. तुम्हाला माहिती आहे ऑफिसर, आमची ओळख ना एकदम ढासू झाली होती. लेझिम ग्रुपमध्ये होतो आम्ही दोघी शाळेत असताना. एक दिवस प्रॅक्टिस करताना चुकून माझं लेझिम पुढच्या मुलाला लागलं. त्याने चिडून मला ढकललं आणि मी पडले. बरंच लागलं होतं गुडघ्याला. भक्तीने सगळं पाहिलं होतं. माझी चूक नसताना त्याने मला त्रास दिला ते पाहून मॅडमची सटकली. तिने हातातल्या लेझिमने त्या मुलाला बडवलं होतं. शेवटी टीचरमध्ये पडल्या म्हणून वाचला तो. तिचं असं ओळखपाळख नसताना माझ्यासाठी स्टँड घेणं आवडलं मला आणि आमची मैत्री झाली. तेव्हापासून प्रसंग कुठलाही असो, चांगला वाईट, ती नेहमी माझ्यासोबत राहिली. तिचा ओरडा आणि मारही खाल्लाय मी कित्येक वेळा. पण एक गोष्ट मला ठामपणे माहिती आहे ऑफिसर, भले बाकी कोणी सोबत नसेल, पण भक्ती कधीच माझी साथ सोडणार नाही, वृंदा अभिमानाने म्हणाली. ग्रेट. खरंच प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी अशी मैत्रीण किंवा मित्र असावा ना वृंदा, ज्याच्याशी बोलताना कसलाच विचार करायला लागू नये. राग, प्रेम किंवा मनात कुठल्याही भावना असोत, मोकळेपणाने त्यांच्या किंवा तिच्यासमोर मांडता याव्यात. जो किंवा जी आपल्याला कधीच जज करणार नाही, जशी माझ्याकडे तू आहेस, रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला तशी ती गोड हसली. आहे आणि कायम हसेन. तुम्हाला कधीही काही अडचण असेल तर फक्त हाक मारा, बंदी हाजीर हो जाएगी, वृंदा सॅल्यूट करत म्हणाली तसा रुद्र हसायला लागला. रुद्रचं काम झालं तसे दोघेही मस्तपैकी गप्पा मारत ड्राईव्हला गेले आणि एकमेकांची कंपनी एन्जॉय करून घरी आले. दुसऱ्या दिवशी संडे होता आणि वृंदा घरी परत जाणार होती. रुद्रला तिला घरी पाठवण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण तिला मनातल्या भावना सांगण्याची ही योग्य वेळ नव्हती. वृंदालाही तिकडे थांबायचं नव्हतं, कारण तिला माहीत होतं तन्वी घरी आल्यावर वेगळाच तमाशा होणार आहे. पण तिला प्रधान हाऊसमध्ये कोणतेही प्रॉब्लेम्स नको होते, त्यामुळे तिने संडेला सकाळीच घरी परत जायचं ठरवलं.
संडेची सकाळ उजाडली आणि वृंदाने लवकर उठून आवरून तिची बॅग पॅक केली. दादी नेहमीप्रमाणे पूजा करून बाहेर आल्या तेव्हाच वृंदा बॅग घेऊन खाली उतरली. गुड मॉर्निंग आजी, वृंदाने हसून त्यांना विश केलं. Good morning. हे काय, कुणीकडे निघालीस बॅग घेऊन? दादींनी विचारलं. आजी, घरी जाते. ते आज सगळे येतील ना परत, मग तिकडं गेलं पाहिजे आता, वृंदाने सांगितलं. राहिली असतीस ना बाळा, दादींनी तिच्या गालावरून हात फिरवला. नको आजी, परत येईन ना नक्की. परत तर तुला यावंच लागेल आणि तेही कायमचं, दादी मनाशी विचार करून हसल्या. Good morning. रुद्र खाली आला. वृंदा, एवढ्या सकाळी कुणाकडे निघालीस? तुला काय आनंद मिळतो सकाळ सकाळ घरी पळून जाण्यात काय माहीत? रुद्र तिला चिडवत म्हणाला. असं काही नाही ऑफिसर, ते घरी जाऊन जरा पाहावं लागेल ना म्हणून, वृंदा म्हणाली. गोडांब्या, दादींनी हाक मारली. येस दादी, सोडायला जाणार आहे तिला, म्हणून तर आवरून आलोय खाली, रुद्र हसून म्हणाला. कशाला ऑफिसर, मी जाते ना. तुम्ही का तेवढ्यासाठी आवरलत? तुम्हाला जायचं आहे ना? काल म्हणत होतात ते दुपारी. आता काही काम नाही आहे मला. चल ये, ब्रेकफास्ट करू. चल दादी, मी घरी जाऊन. वृंदा, मला ओरडायला लावू नकोस, चल पटकन, रुद्र तिला डरडावत म्हणाला तशी ती निमूटपणे ब्रेकफास्ट करायला बसली. दादी दोघांचं बोलणं एन्जॉय करत होत्या. खातानाही रुद्रची नजर सारखी वृंदाकडे जात होती. वृंदाही चोरून चोरून त्याच्याकडे पाहत होती. ब्रेकफास्ट आवरल्यावर सगळ्यांचा निरोप घेऊन वृंदा आणि रुद्र निघाले. वृंदा, मला माहिती आहे तू का जातेस ते. तन्वीला फेस करायला लागू नये म्हणून ना? पण का घाबरायचं तिला? आपण काही चुकीचं वागत नाही आहोत. मग? रुद्रने न राहून विषय काढलाच. ऑफिसर, प्रश्न तन्वी दिदीला घाबरायचा वगैरे नाहीये. मला माहिती आहे मी इथे असो वा तिथे ती मला सुनावणारच आहे. आणि त्या दिवशी तुम्ही बोलल्यावर तर ती अजूनच भडकली असणार. तिच्याविरुद्ध कोणी बोललेलं तिला सहन होत नाही. पण मला उगाच आजी आणि काका काकींसमोर तमाशा नको होता. कसंही असेल तरी दीदी त्या घरची सून आहे. तिने हे असं सगळ्यांसमोर बोलणं, आरडाओरडा करणं बरोबर वाटलं नसतं. राहिला प्रश्न आमचा, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका.
वृंदा काय लेचीपेची नाहीये की कोणीही येऊन काहीही बोलेल. मी करेन तिला व्यवस्थित हँडल. वृंदाने डोळे मिचकावले. त्याबद्दल मला कुठलाही डाऊट नाहीये. रुद्र डोळे मारत म्हणाला. ऑफिसर, खरं तर तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं मला, पण ना आता नाही राहवत. वृंदा एक्साईट होत म्हणाली. रिअली? काय झालं एवढं? रुद्रने भुवया उंचावत विचारलं. ते त्या दिवशी ना, माझ्या गाण्याचा व्हिडिओ पाहून. असं म्हणत वृंदाने त्याला सगळं सांगितलं. काय सांगतेस? That's awesome Vrinda. Rudra ऑडिशनबद्दल ऐकून खूपच खुश झाला होता. पण मला जमेल ना? म्हणजे मी असं कधी ऑडिशन वगैरे दिलं नाहीये, त्याचंच जरा टेन्शन आलंय मला. आणि आता हातात फक्त 2च दिवस आहेत. कसं होणार माझं गाणं रेडी? वृंदा नखं कुरतडत म्हणाली. एवढंच ना, मैं हूं ना. तू एक काम कर, तुझं फेवरेट गाणं सिलेक्ट कर आणि रेकॉर्ड करून मला पाठव. मी तुला मदत करतो. रुद्र म्हणाला. ये खरंच? तुम्ही कराल मला गाईड? Why not? मी जरी डायरेक्टली कशात इन्व्हॉल्व होत नसलो तरी मीही गाणं शिकलोय. सो जास्त नाही पण इतुसं कळतं मला गाण्यातलं. रुद्र डोळे मिचकावत म्हणाला. खरंच? मस्तच की. मी आजच घरी गेल्यावर छानसं गाणं रेकॉर्ड करते आणि तुम्हाला पाठवते. Yes, thank you officer. Vrinda खुशीत म्हणाली. बस काय राव, आता फ्रेंडला thank you म्हणणार का वृंदा? रुद्र हसत म्हणाला. जमलं का तुमच्यासारखं? त्याने डोळा मारला. जमलंय की, एक नंबर जमलंय. वृंदा हसली. घर आलं तशी रुद्रने गाडी थांबवली. वृंदा बॅग घेऊन खाली उतरली. Bye officer, take care. तिने हसून सांगितलं. You too. And Vrinda. Rudra बोलता बोलता थांबला. हां? काही नाही, असंच. Bye bye. रुद्रने मुश्किलीने स्वतःला आवरलं आणि तिला परत एकदा बाय करून त्याने गाडी स्टार्ट केली. I will miss you officer. Vrinda त्याच्या गाडीकडे पाहत स्वतःशीच पुटपुटली. साधारण लंचच्या सुमारास देशमुख फॅमिली निर्मलामध्ये दाखल झाली. खालून आवाज आला तशी वृंदा हसतमुखाने त्यांना सामोरी गेली. कशी झाली ट्रिप मॉम? तिने विचारलं. छान. I am sure तूही छानच असशील ना? आफ्टर ऑल प्रधान्सकडे चांगली खातिरदारी जी झाली तुझी. मॉम उपहासाने म्हणाल्या. मॉम, ते मी नकोच म्हणत होते, पण ऑफिसर, I mean ते रुद्र आग्रह करून घेऊन गेले.
वृंदा, त्यांनी कितीही म्हटलं तरी तुला कळायला हवं होतं ना? तुझ्या बहिणीचं सासर आहे ते. असं तिकडे जाऊन राहणं कितपत योग्य आहे? Don't you understand? Rupali जराशा चिडून म्हणाल्या. रुपाली, it's okay. आज कधी नव्हे ते विजय मधी पडले. वृंदा, तुला बरं वाटतंय ना आता? त्यांनी विचारलं. Yes mister Deshmukh. वृंदाला जरा आश्चर्यच वाटत होतं. गुड. जरा रमेशला कॉफी करायला सांग. अँड रुपाली, एवढं काही सिरियस नाही आहे हे. माझं सुरेशशी बोलणं झालं होतं, त्यामुळे don't वरी. विजय म्हणाले तशा रुपाली गप्प बसल्या. मोहित, उद्यापासून तूही ऑफिस जॉईन करतोयस. विजय जरा स्ट्रिक्टली म्हणाले तसा मोहित वैतागला. Dad, but. Mohit, तुला डिग्री मिळून 2 वर्ष होतील आता. जर बाहेर कुठे ट्राय केलंस तर जॉबही मिळणार नाहीये. कधीचा सांगतोय ऑफिस जॉईन करायला, पण तुला तुझ्या मजा मस्तीमधून वेळ मिळायला पाहिजे ना. But enough is enough. Be serious about your life now. उद्यापासून तू येतोयस अँड that's final. विजयनी आवाज चढवला तसा मोहित तणतणत वर निघून गेला. ड्रायव्हरने प्रधान हाऊसच्या बाहेर गाडी थांबवली आणि तन्वी आरव खाली उतरले. आदल्या दिवशी झालेल्या वादानंतर तन्वी आरवशी नीट बोलत नव्हती. आरवनेही तिला वेळ द्यायचं ठरवलं होतं. त्याचं घरी तिच्यावर प्रेम असेल तरी तिचं वाटेल तसं वागणं तो खपवून घेणार नव्हता. तन्वी त्याच्याकडे एक नजर पाहून आत निघून गेली. अरे, आलात तुम्ही? शिवानी सोफ्यावरून उठत म्हणाली. कायमचं तिकडंच राहावं अशी अपेक्षा होती का तुमची शिवानी दीदी? तन्वी कुत्सित हसत म्हणाली. काय आहे ना दीदी, आम्हाला तशी सवय नाही आहे हो. म्हणजे मिळतं आयतं म्हणून आम्ही असं कुठे डेरा घालून बसत नाही. तन्वी म्हणाली तसे शिवानीचे डोळे भरून आले. तन्वी! आरव ओरडला. Mind your language. Oh please, माझ्यावर डाफरण्यापेक्षा तू तुझ्या जिजूंना का नाही शोधत? कुठे लपून बसलेत जरा बघा. नाहीतर यांना इकडे सोडून तिकडे नवीन संसार थाटून मोकळे झाले असतील. तन्वी रागाच्या भरात बोलत सुटली होती. तन्वी! दादीचा भारदस्त आवाज घुमला. तोंडाला आवर घाल तुझ्या. ऐकून घेतोय म्हणून वाटेल ते बोलू नकोस. हे शिवानीचं घर आहे आणि तिला कोणी बोललेलं मी खपवून घेणार नाही. आरव, सांग तिला समजावून. दादी संतापल्या होत्या. त्यांचा अवतार पाहून तन्वी काही क्षण घाबरली. तन्वी, रूममध्ये जा. आरवही चिडला होता. तशी ती पटकन वर निघून गेली.
आई. शालूचा आवाज आला तसं सगळ्यांनी डचकून दाराकडे पाहिलं. ती नुकतीच शाळेतून आली होती आणि हे सगळे तिच्या कानावर पडलं होतं. त्याने ती चांगलीच भेदरली होती. आई, बाबा कधीच परत नाही येणार? तिने भरल्या डोळ्यांनी विचारलं तसं शिवानीने पटकन जाऊन तिला मिठीत घेतलं. नाही बाळा, असा विचार नाही करायचा हां, शिवानी तिला समजावत म्हणाली. दादींनी मात्र नकारार्थी मान हलवत आरवकडे पाहिलं. त्याच्याही चेहऱ्यावर राग दिसत होता. वृंदा रूममध्ये आली आणि खूप वेळ विचार केल्यावर तिने तिचं आवडतं गाणं रेकॉर्ड करून रुद्रला पाठवून दिलं. तासाभराने रुद्रचा रिप्लाय आला. त्याने काही नोट्सवर तिला काम करायला सांगितलं होतं. त्याने सांगितल्याप्रमाणे वृंदा दिवसभर गाण्याचा रियाज करत होती. शेवटी एकदाचं तिच्या मनासारखं गाणं जमून आलं आणि तिने खुशीत रुद्रला रेकॉर्डिंग पाठवून दिलं. त्याच्याकडून थम्सअप आल्यावर कुठे वृंदा मॅडम समाधानाने झोपल्या. बघता बघता ऑडिशनचा दिवस उजाडला. आज वृंदाने कॉलेजला दांडी मारली होती. कॉलेजच्या नावाखाली तयार होऊन ती स्टुडिओमध्ये पोचली. स्टुडिओ खचाखच भरला होता. एवढ्या सगळ्यांना तिकडे पाहून वृंदाला टेन्शनच आलं होतं. अय वृंदा, भक्तीचा आवाज कानावर पडला तशी वृंदाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. भक्ती, तू कशी काय आलीस? बस काय भाई, आपली वृंदाबाई गाणार, मग आपण येणारच ना बेस्ट विशेष द्यायला. काय घाबरायचं नाही काय वृंदा, ये जाऊन तोडून फोडून टाक एकेकाला, भक्ती जोशमध्ये म्हणाली. भक्ते, गाण्याचं ऑडिशन आहे गं, कुस्तीचा आखाडा नाही आहे तोडून फोडून टाकायला, वृंदा हसू दाबत म्हणाली. चालतं ना राव. हे बघ वृंदा, कोण कसं पण असू दे, मला माहिती आहे माझी वृंदाच सिलेक्ट होणार. आपला सहावा सेन्स कधी खोटं बोलत नाही हां, भक्ती म्हणाली. तुझ्या तोंडात वडापाव विथ एक्स्ट्रा मिरची पडो, वृंदा तिचे गालगुच्चे घेत म्हणाली. तू सिलेक्ट हो ना बाई, जंगी पार्टी करणार मग तू, मी नि जीजू. अय वृंदा, जीजूंनी केलं का स्पेशल विश? भक्ती तिला चिडवत म्हणाली. नाही ना. बघ ना भक्ती, सकाळपासून ना फोन केलाय ना मेसेज, दुष्ट कुठले, वृंदाने नाक मुरडलं. ओ, किती तो राग नाकावरती. मागून आवाज आला तशी वृंदा पटकन मागे वळली आणि समोर रुद्रला पाहून तिचा चेहरा खुलला. ऑफिसर, तुम्ही इकडे? हो मग, तुझी दहशतच एवढी आहे की यावं लागलं वृंदाबाई. घाबरतो बाबा मी तुला, रुद्र नाटकी आवाजात म्हणाला.
काहीही. वृंदा नाक फुगवत म्हणाली. तुला बेस्ट विशेस द्यायला आलोय. इथूनच जाईन ड्युटीवर. रुद्रने हसून तिच्यापुढे कॅडबरी धरली. All the best. Thank you so much. वृंदाने Cadbury घेऊन पर्समध्ये टाकली. भक्ती डोळे मोठे करून तिला चिडवत होती. बरं चला, मी निघतोय. भक्ती, तुला सोडू का कॉलेजला? त्याने विचारलं. सोडा की जीजू. अय वृंदा, लक्षात ठेवायचं काय? माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बेस्ट लक भाई. भक्ती हसत म्हणाली. दोघांना बाय करून वृंदा आनंदात आत गेली. आतमध्ये सगळ्या मुलामुलींना बसण्यासाठी खुर्च्या ठेवल्या होत्या. वृंदाही एका खुर्चीवर जाऊन बसली. आतलं वातावरण पाहून जरासं दडपण होतंच, पण आता तिच्या खास व्यक्तीकडून बेस्ट लक मिळालं होतं, त्यामुळे जरासं रिलॅक्स वाटत होतं. ती आजूबाजूला पाहत होती की तन्वी स्टुडिओत आली. आल्या आल्या तिचं लक्ष समोरच बसलेल्या वृंदाकडे गेलं आणि तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. वृंदाचं तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ती तिच्याच नादात होती. तन्वी ताडताड पावले टाकत आरवच्या कॅबिनमध्ये घुसली. तुम्ही सगळ्यांनी मिळून मुद्दाम मला त्रास द्यायचं ठरवलंय का? तिने आल्या आल्या चढ्या आवाजात विचारलं. काम डाऊन तन्वी, हा स्टुडिओ आहे माझा, आपली बेडरूम नाहीये आवाज चढवायला. बस आणि शांतपणे सांग काय झालंय ते. आरव धारदार आवाजात म्हणाला तशी ती त्याच्यासमोर बसली. वृंदा इकडे काय करतेय? तन्वीने विचारलं. काय करते म्हणजे? जे बाकी सगळे करतायत तेच करते. ऑडिशन द्यायला आलीये. आरव म्हणाला. कोणी बोलावलं तिला? मी बोलावलंय. आरव म्हणाला. का? काय गरज होती? तन्वी, मला तिचा आवाज आवडला, मी तिला बोलावलं. मला नाही वाटत मी प्रत्येक गोष्टीचं एक्सप्लेनेशन तुला द्यायला हवं. मला या गाण्यासाठी साजेसा आवाज हवाय आणि तो मी शोधतोय. That's it. आरवने आवाज चढवला. But baby. Tanvi लगेच लाडात आली. हे बघ तन्वी, मला माझ्या कामात कुणी इंटरफेअर केलेलं आवडत नाही. तुला ऑडिशन्स बघायला बसायचं असेल तर तू बसू शकतेस, ऑर एल्स डॅडकडे जाऊ शकतेस. आरव चेअरवरून उठत म्हणाला. तशी तन्वी धुसफुसत बाहेर निघून गेली. तन्वी बाहेर आली तेव्हा वृंदा ऑडिशन रूमकडे निघाली होती. तन्वीने तिचा रस्ता अडवला.
खूप स्मार्ट समजतेस ना स्वतःला? आधी मुंबईला आलीस, मग प्रधानच्या घरात घुसलीस आणि आता इकडेही पोचलीस. वा वृंदा वा. या भोळ्या चेहऱ्याकडे पाहून कुणाला विश्वासही बसणार नाही तू इतकी शातीर असशील यावर. तन्वी तिला ऐकू येईल एवढ्या हळू आवाजात म्हणाली. दीदी, मला कुठेही घुसखोरी करायची गरज नाहीये. You know why? कारण जे माझं आहे ते मला कसंही मिळणारच. त्यासाठी मला कुठल्याही फालतू ट्रिक्स खेळायची गरज नाही पडत. आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाला प्रेमाच्या जाळ्यात फसवायला मी म्हणजे काही तू नाहीस. वृंदा तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. तसे तन्वीचे डोळे रागाने लाल झाले. You? What do you mean? Wow, एवढ्यातच सगळं विसरलीस का तू? Good good. Anyway, excuse me. माझा नंबर आलाय दीदी. तुझं बोलून झालं असेल तर मला जाऊ दे. वृंदा तिला बाजूला करत आत गेली आणि तन्वीने चिडून पाय आपटले. वृंदाने तिने सिलेक्ट केलेलं गाणं गायलं. त्यावर जजेसनी त्यांच्या चॉईसची दोन गाणीही तिला गायला सांगितली. वृंदाचं गाण्याचं नॉलेज चांगलं असल्यामुळे तिला तशी अडचण आली नाही. जजेसनी तिला बाहेर थांबायला सांगितलं होतं. सगळ्यांची ऑडिशन संपली की संध्याकाळी रिझल्ट्स डिक्लेअर होणार होते. वृंदाला खूप छान वाटत होतं. तिने तिच्या परीने बेस्ट दिलं होतं. आता सगळं जजेसवर अवलंबून होतं. रिझल्टची वेळ आली तसं वृंदाला धडधडायला लागलं. तिने डोळे मिटून बाप्पाची प्रार्थना केली आणि आत गेली. आतमध्ये आरव, दिलीप आणि अजून दोन जजेस बसले होते. मिस वृंदा, या या. त्यातला एक जण हसून म्हणाला. Good evening everyone. वृंदाने सगळ्यांकडे पाहून स्माईल दिली. Good evening. It's indeed a good evening Miss Vrinda. कारण तुमचं सिलेक्शन झालंय. कॉंग्रॅच्युलेशन्स. आरव हसून म्हणाला तसा वृंदाला कोण आनंद झाला. Thank you, thank you so much sir. तिने आनंदात सगळ्यांचे आभार मानले. सो वृंदा, यापुढची प्रोसिजर तुम्हाला दिलीप समजावून सांगतील. तुमच्या आवाजात एक ट्रायल साँग रेकॉर्ड केलं जाईल. त्याच्यावर आपण पुढे काय करायचं ते ठरवू. तुम्हाला प्रोफेशनली ट्रेनिंगची आवश्यकता असेल तर तसंही आम्ही तुम्हाला सांगू. फक्त या सगळ्यासाठी तुम्हाला वेळ काढावा लागेल.
तुम्ही एक काम करा, उद्या संध्याकाळी स्टुडिओमध्ये या. वेळ आम्ही तुम्हाला मेसेज करतो, आरवने तिला सांगितलं. येस सर, खरंच खूप धन्यवाद. वृंदा सगळ्यांकडे पाहून हसली आणि बाहेर आली. तिच्यासोबत अजून दोघांचं सिलेक्शन झालं होतं दुसऱ्या गाण्यांसाठी. तिने त्यांचं अभिनंदन केलं आणि खुशीत स्टुडिओ बाहेर आली. तिने लगेच भक्तीला फोन लावून ही न्यूज सांगितली आणि दोघींनी चांगलाच कल्ला केला. वृंदा कैसी तू वृंदा, भक्तीने गायला सुरुवात केली. अगं माझी आई बंद पड, आधी बंद पड, वृंदा फोन कानापासून लांब करत म्हणाली. मुबारका जी मुबारका. अय, जिजूंना सांगितलं काय? भक्तीने उत्साहाचा भर उतरल्यावर विचारलं. असं कसं रुखसुखं सांगणार? त्यांनी एवढी मदत केली माझी, मला गाईड केलं. कुछ तो स्पेशल होना मागता है ना भक्ते, वृंदा गालात हसत म्हणाली. ओय होय भाई लगे रहो, भक्तीने गो अहेड दिला. जरा वेळ बोलून वृंदाने फोन कट केला आणि रुद्रसाठी काय स्पेशल करावं या विचारात गढून गेली.